सादर करीत आहे श्यामची आई लेखक श्री साने गुरुजी रात्र चौदावी श्रीखंडाच्या वड्या आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत कुश सुंदर व्हावं याच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलावीत असत व आई आनंदाने त्यांच्याकडे जात असे दुसऱ्याच्या पडणे हा तर तिचा मोठा आनंद होता पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची खूप मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणाव्यास लावे एके दिवशी आई मला रागे भरली होती त्यावेळेस वेणूने माझे डोळे पुसले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटेल त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या श्यामची आई वेणू परवा सासरी जाणार तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही कशा छान वड्या करता तिच्या सासरी पाठवायच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे माझी आई म्हणाली येईन वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील ती संक्रांतीपर्यंत मलासुद्धा तिची करमणूक होती यायची गाणे म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्ष झाले तरी माहेरी पाठवीत नाही तिच्या आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग या ह उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवीन जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणे झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली मी आईला विचारले आई निजली सरशी श्याम अंग दुखते आहे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कडत होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळावयास गेलो इकडे वेणू आईला बोलवायला आली आई निजली होती येताना श्यामची आई आई तुमची वाट पाहते आहे आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला हो मी विसरत नव्हते आता येणारच होते चल आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या नी नी गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो ती आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणूताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पाहावयास आला वास आलाच वाटते ये तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे मी उद्या सासरी जाणार आहे श्याम वेणू मला म्हणाली मी म्हटले जाणार मग माझे डोळे कोण पुसणार आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले ये श्याम आपण केशरची पूड करू तू ते वेलदोडे नीस व त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणूने केशर खाल्ले व मी सहानेवर वेलदोड्याची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो वेणूताई मी हावरा आहे का अगं त्या दिवशी तू मला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका हो आई म्हणाली वेने अगं मला माया अगं मला माया का नाही एखाद्या वेळेस रागवते पण त्याच्या बऱ्यासाठीच ना श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याच्या आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई पाक झाला हो पहा गोळी झाली ताटात वड्या थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने बराबर तापीत होती पाच मिनटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणू म्हणाले थांबाय ना थोडा वेळ तुमच्या हातानेच सारे करून जा आईला नाही ना थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकूने त्या डब्यात भरल्या वेणूने एक वडे देवाला ठेवली व एक मला दिली वेणूची आई म्हणाली श्याम हे ताट खरवडून खा घे मी वरीलप्रमाणे सरसावलं व ताट करवडून खाल्ले पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली मी मेनूकडेच बसलो होतो श्याम जे सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हणजे मी नीट लावून देते मेनू म्हणाली मी वेनूताईला सदरा काढून दिला तिने पनेरे काढले बायका सुईदोऱ्या वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवी ठेवतात त्याला आमच्या कोकणात फणेरे म्हणतात वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही शिवले मी सदरा अंगात घातला वेणूताई म्हणाली श्याम चल गुलबक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्याबरोबर वेणूही आली होती श्यामची आई वेणूने हाक मारली परंतु आई कोठे होती ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती ती अंतरुणावर होती आम्ही एकदम आईजवळ गेलो वेणू म्हणाली निजल्या तशा बरे नाही वाटत का तुम्हाला चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणूने आईच्या कपाळावर हात लावून पाहिले तो चटका बसला श्यामची आई बराच ताप आला आहे हो ती खिन्नपणा म्हणाली मी म्हटले वेणुताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग चेपित होतो वेणूने विचारले मी तुम्हास बोलावयास आले होते तेव्हा तुम्हाला बरे वाटत नव्हते का म्हणून का तुम्ही पडला होतात मला काय माहीत तुम्ही बोललासुद्धा नाही आई अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात आई म्हणाली वेनू अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो अंग जरा कणकण करत होतं एवढेच शाम, बाळ दिवा लाव तिने सांजा झाल्या मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखविला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होते ती गईवरून म्हणाली श्यामची आई तुम्ही अंगात ताप असता वड्या कराव्यास आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईनी कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा का वड्या जास्त आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अगं एवढ्याशा तापाने काय होते वेणू आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही अंगात ताप पनपणत असा असावा कपाळ दुखत असावे तरी आम्ही धुण्याची मूठ घेऊन ते आम्ही धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक पण करतो असे मनाला लावून नको घेऊ अमळशाने जा घाम येईल व मी मोकळी होईल जा आता तू घरी आई तुझी वाट पाहत असेल वेणू आईजवळ बसली ती जाईना मी वेणूस म्हटले वेणूताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला आहे तू कर वेणूताईने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामची आई माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास हा ताप आई म्हणाली वेने वेड्यासारखे काय बोलतेस तू मला परकी आहेस का जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसांनी नावे ठेवली असती तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसांस नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यात पाणी नसते आले का वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोसली म्हणून काय झाले तुला श्याम फरका नाही का वाटत मला तू वाटत नाहीस मला त्रास का झाला केवढे समाधान वाटते आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूप लागली असती जाव आता घरी मी सकाळी येईल रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होईल वेणूने मला जवळ घेतले व ती म्हणाली श्याम चल तू आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पड पडघुलीभर तुझ्याजवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाहीतर मी भात ठेवूनच जाते माझी आई म्हणाली वेने अगं श्याम ठेवील भात तू तोंडी लावणे पाठून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने विस्तव पेटविला तांदूळ घेऊन ओवरा धुतला व आधन येताच भात ठेवून निघाली तिच्याबरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झाले मी म्हटले वेणू म्हणाली श्याम तुझी आई, तुझी आई फार थोर आहे तू तिचे ऐकत जा तुझे भाग्य फा फार मोठे आहे म्हणून तुला अशी आई मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला व मला एकदम रडू आले ते मला अजून आवरत नाही जा बाळभात झाला असेल तर उतरून ठेव नाहीतर खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणूताई सासरी गेली आम्हा सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप आठवतात वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या वेणूसुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात श्रोते हो तुम्हाला कथा आवडलीच असेल कथेला लाइक व सबस्क्राईब करा ही नम्र विनंती